संघर्ष करणारा उमेदवार हवा. आता मी तुम्हाला बघतो, आता ते दिलीप खोडपे सर आहेत, त्यांनी जनतेच्या याच्यासाठी कुठे संघर्ष, कारण ते सत्ताधारी पक्षाबरोबर आहेत, त्यामुळे जनतेसाठी संघर्ष करण्याचा त्यांचा प्रश्नच आला नाही. मी 25 वर्ष झाले मी भाजपच्या विरोधात संघर्ष करतोय. मला जिथे जिथे संधी दिली मी भाषणातून वगैरे मागच्या 2017ला मी खूप रान पेटवलं होतं राष्ट्रवादीचा प्रचार वगैरे भाषण. मग भाऊवर सुद्धा मी टीका केली. मी टीका म्हणजे मी असं काही खालच्या थराला जात नाही, माझं जे आहे त्या हां राजकीय टीका मी करतो.
राजकीय टीका.
मग आता जनतेला तुम्ही जो उमेदवार देणार आहात समजा, असं उद्या समजा समजलं तर लोक म्हणतील नाही आपल्यासाठी कोणताच संघर्ष केला नाही, मग अशा उमेदवारासाठी आपण वोटिंग कशासाठी करायचं? आणि परत लोक असे म्हणतील की भाऊच्याच जवळचा उमेदवार इकडे यायचं, मग त्यापेक्षा भाऊच आपला बरा आहे, भाऊच आपला बरा आहे, आपला भाऊच बरा आहे, भाऊच्या जवळचा उमेदवार.
भाऊच बरा आहे ना, भाऊच बरा आहे.
तिथे लोकांमध्ये संभ्रम पण तयार होईल की एखाद्या वेळेला भाऊची तर चाल नाही ना, हे उमेदवार इकडे द्यायचा आणि इकडे बी मी तिकडे बी तू जा, तिकडे डमी उमेदवार म्हणून जा. कारण मागच्या वेळेला असं 2014ला झालेलं आहे विश्वदय मॅडम, आणि तुम्हाला ते माहीत होतं इतिहास. तर जनतेमध्ये मला लोक प्रश्न विचारतात का सर असं काय? म्हटलं बा आता मला सुद्धा तुमच्याप्रमाणे शंका येते की मी एवढा इतक्या वर्षापासून त्या पार्टीमध्ये काम करतोय आणि हे जे या ठिकाणी हे करतायत की नाही, त्यांची शिफारस करतात, यांचा राष्ट्रवादीशी काही संबंध नाही.
म्हणजे ते
आता तुम्ही सांगा, तुम्हाला त्यातलं एक माजी नगराध्यक्ष एवढं सांगतो मी, ते तुम्हाला राष्ट्रवादीमध्ये कधी आतापर्यंत दिसले होते का? ते पुढाकार घेत आहेत या गोष्टीचा. नंतर एक DK Patil आहेत. DK Patil हे जर शरद पवारांना मानणारे असते तर 99 सालीच इकडे राहिले असते. ते सुद्धा तिकडून आले, उमेदवारी केलीत आणि ते आम्हाला न विचारतात दुसऱ्या उमेदवाराची शिफारस करतात. म्हणून हे जे काही षडयंत्र चालू आहे तर या षडयंत्राला जनतेमध्ये सुद्धा एक संदेश द्यावा किंवा यामध्ये खरं काय खोटं काय. माझी एक इमेज चांगली तयार झालेली आहे की मी जे काही बोलेल त्यावर जनता 100% विश्वास ठेवते की नाही बुवा सर सांगतात हे खरं आहे. आणि म्हणून जनतेपर्यंत एक चांगला मेसेज त्या ठिकाणी जायला पाहिजे की हे काय गोडबंगाल चालू आहे बुवा राष्ट्रवादीमध्ये. म्हणून आज ही पत्रकार परिषद घेण्याचा माझा त्याच उद्देश आहे.
आता लोकसभेला आयात उमेदवार आपण घेतला होता, रिझल्ट तुम्हाला माहीत आहे की तिकडून भाजपमधून आपण घेतले, त्यांना उमेदवारी दिली. निकाल असा झाला की प्रचंड मताने उमेदवार पाडला गेला. लोकांना सुद्धा आयात उमेदवार चालत नाही किंवा आपण आयाराम गयाराम लोकांना सुद्धा लोक म्हणतात अरे मग हा तिकडून इकडे आला त्यापेक्षा जो आहे ज्या त्यालाच मतदान केलेलं बरं. आणि म्हणून ही पत्रकार परिषद या ठिकाणी मी घेतली. आपण माझ्या विनंतीस मान देऊन आलात. माझ्या ज्या काही मला जे काही लोक प्रश्न सतत विचारत होते त्या संदर्भामध्ये, तर लोकांपर्यंत आता मी किती लोकांना सांगणार की बुवा हे असं आहे तर तसं आहे, काही लोकांना समजतच नाही. आता मी इथे असताना मला तुमच्याच एका पत्रकाराचा फोन आला, म्हणे तुम्ही भाजपमध्ये चालले का, म्हणून पत्रकार परिषद आहे का? म्हटलं हो. तर काय लोक कोण कुठे कुठे काय काय कशा कशा गोष्टी करताहेत.
हा ना ना ते ते आज बी अफवा आहे की दिलीप खोडपे जर लढताय तर मग आता सर सर आता रिकामे.
हां, तर आता मला मग तुम्ही मला विचारा, मला आता बोलू द्या. तर अशा प्रकारे आम्हाला आणि काही लोकांचं काय म्हणणं, गिरीश महाजनला पाडण्यासाठी आपल्यालाही असं करायचं आहे. मी गिरीश महाजनला पाडण्यासाठी माझी उमेदवारी मागत नाही.
नाही.
गिरीश भाऊनं जे काही व्हिजन दिलं नसेल जनतेला ते माझं व्हिजन वेगळं आहे. आणि जे काही गिरीश भाऊनं केले कामं केले, गिरीश भाऊच्या कामाच्या बाबतीत आपल्या नाही आहे. परंतु मग शेवटी काय होतं, म्हणजे गिरीश भाऊचे 30 वर्ष झाले आणि निसर्गाचा नियम आहे परिवर्तन, म्हणून लोकांना आता परिवर्तन हवं आहे.
बरोबर.
आणि एक चांगला लोकांशी नाळ असलेला, ज्याच्यावर विश्वास आहे, चारित्र्य संपन्न आणि लोकांशी लढणारा आणि चांगलं काम करणारा असा उमेदवार आहे. तशी माझी इमेज आहे. आणि जर मला एवढं करूनही जर डावललं तर मी मागच्या वेळेला बोललो होतो की मी राजकीय संन्यास घेईल, पण अट होती माझी, माझ्याच पार्टीतल्या महाविकास आघाडीचे असलं तर मी संन्यास घेईल, पण तू बाहेरून असलेला उमेदवार असेल तर मात्र मी वेगळ्या विचारामध्ये राहील. बाहेरचा असला तर, आमचा कोणी असला तर मी शांत होऊन जाऊ द्या बा, आपल्याला पार्टीने दिले महाविकास आघाडीचं कोण असेल किंवा त्याचं काम पण करेल.
आयातीत उमेदवार असला तर.
त्यावेळेला मी बोललो होतो राजकीय सर, पण आता मी सांगतो की महाविकास आघाडीचा कोणीही असलं तर मी त्याचं काम करणार. मी नाराज असलो तरी मी त्याचं काम करणार, परंतु आयात उमेदवार असला तर मग मला आपण काय म्हणतात, पर्याय आपल्याला खुले आहे.
मग आयात उमेदवार तुमची भूमिका स्पष्ट करा ना मग काय करणार तुम्ही नेमकं?
म्हणजे तर पर्याय काय ते त्यावेळेला बघू, परिस्थिती कशी असेल आज तुम्ही काही सांगू शकत नाही.
आज आज भूमिका स्पष्ट करा ना, काय करणार नेमकं?
हां,
आज भूमिका स्पष्ट करून द्या.
नाही, आज मला जेवढं काय सांगायचं होतं तेवढं मी आता बोललो. आता आपण सर्व आलात, आता मी जास्त काही बोलत नाही. आपण सर्व आलात, माझ्या विनंतीला मान देऊन आलात, पत्रकार बंधू आहोत.
तुम्ही उपाध्यक्ष आज डायरेक्टली प्रवेश करताय का आज?
आता काल
सर, स्थानिक स्थानिक परिस्थिती तुम्ही वरिष्ठांना सांगितली का ही सगळी?
मी सांगून सांगून कंटाळलो आहे.
मग वरिष्ठ का लक्ष देत नाही असं का वाटतं?
हां, मी सांगून कंटाळलो आहे, परंतु मी आता प्रत्येक व्यक्तीकडे जाऊन भेटतो आहे. मी आज मी कोणाला भेटलो काय भेटलो नाही. आता मला एका ठिकाणून चांगला सकारात्मक प्रतिसाद मिळाला की सर नाही म्हणे, सर एवढं तुमचं काम असून एक असून तुमच्यावर अशा प्रकारे अन्याय व्हायला नको. तर आजच्या क्षणाला मी तुम्हाला सांगतो की 99% मला गॅरंटी तिकिटाची आहे. 99%, 1% it may be.